नमस्कार, मी अमित मुंडे आणि आपल्यासोबत आहेत गजानन लोंढे, अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस कसबा विधानसभा. महायुती सरकार लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी सक्षम आहे का, याबाबत जाणून घेऊया त्यांची विशेष प्रतिक्रिया.
महायुती सरकार हे खरंच सक्षम आहे. उदाहरणार्थच म्हणजे आपले पु- दादा पुण्याचे पालकमंत्री झालेत. या पुण्याचे पालकमंत्री झाल्यानंतर जे इथून मागे प्रकल्प रखडलेले होते ते जलद गतीने आता ते पूर्ण होतील, हेच एक उदाहरण आहे. आणि सक्षम नेतृत्व पुण्यासारख्या शहराला लाभलेलं आहे. त्यामुळं विकास कामे कुठेही अडत नाहीत. दर आठवड्याला दादा सरकार नेता हे अधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन, बैठका घेऊन हे प्रश्न मार्गी लागतात. आणि आमच्याही सामान्य कार्यकर्त्याला त्याचंही पाठबळ मिळतं की आमच्या भागातले प्रश्न देखील आम्ही एखादं निवेदन दिलं की तेही त्वरित सुटतात. त्यामुळे महायुती सरकारमुळे हे तर पाठबळ आम्हाला नक्कीच आहे. उदाहरणार्थ आता कालच आम्ही आमच्या प्रभागातले एका दुरुस्तीच्या रस्त्याचं पत्र दिलं होतं, तेही लवकरात लवकर पूर्ण होण्याचं आश्वासन आम्हाला दिलं. त्यामुळं आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला देखील ते नक्कीच पाठबळ मिळतं. त्यामुळे महायुती सरकार हे सक्षम आहे हे मी सांगू शकतो.